तर आता आपल्याला पुढचे कोर्स बघायचे आहेत. आपला मार्च महिन्यातला कोर्स. तर पहिला कोर्स आपण जो घेतलेला आहे मार्चच्या महिन्याचा, तो Omkar dhyan साधना घेतलेला आहे. आता Omkar dhyan साधनेमध्ये आपण थोडंसं मेडिटेशनवर फोकस करायला सुरुवात केली, कारण आपण बघितलं Omkar नुसता ऐकला तर जास्त फायदे होतात. पण हे बघा, जरी आपण म्हटलं की हळू आवाजातल्या ओंकाराचे जास्त फायदे होतात, मनातल्या मनात ओंकाराचे जास्त फायदे होतात, पण एक त्याला ही साधना आहे. साधना म्हणजे क्रमाक्रमाने केलं तर ते टप्प्याटप्प्याने केलं तर आपल्याला फायदे होणार. मग पहिल्यांदा मोठ्यानेच म्हणावा लागतो. पहिल्यांदा Omkar जास्त म्हणा तुम्ही, कारण म्हणण्याचे फायदे शारीरिक पातळीवर जास्त आहेत. 1 महिना म्हणा, 3-3 महिने सजेस्ट केले की 3 महिने म्हणावा, मोठ्याने म्हणावा, मग 3 महिन्यांनी हळू आवाजात म्हणावा. मी म्हणते 1 महिना करून बघा. 1 महिना मोठ्याने म्हणायचं. आता 1 महिना झालेला आहे, मागचा जानेवारी झालेला आहे, आता फेब्रुवारी होईल. आता ह्या मार्च पासून तुम्ही ऐकायला लागा. अशा तुम्ही प्रोग्राम ठेवा आणि पहिल्यांदा म्हणायचा, पहिल्यांदा मोठ्याने म्हणायचा 1 महिना. 1 महिनाच सांगते तुम्हाला, 3 महिने जाऊ देत. दुसऱ्या वेळेला आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात म्हणायचं. तिसऱ्या वेळेला मानसिक जप करायचं. ज्यावेळेला मानसिक जप सुरू होतो त्यावेळेला मग तो आपल्याला ह्याच्यातला परावाणीतला ऐकायला येण्याची क्षमता तयार होते, कारण या स्टेजेसनी आपण नियमित साधना केली. तर तुम्ही तसं लिहून ठेवा आणि तुमचा तुमचा पिरियड करा आणि या पिरियडनी करा उद्दिष्टाने. तर आपण ध्यान सुरू केलेलं आहे जानेवारी महिन्यापासून. या महिन्यात आपण ध्यानाबरोबर वेगळ्या थेरपी ऍड केल्यात, वॉटर थेरपी ऍड केलेली आहे, manifestation ऍड केलेलं आहे आणि जवळजवळ 10 व्हिडिओ झालेत. आता उद्याचं सेशन मी घेणार आहे, त्याचे 2-3 व्हिडिओ मी केलेत की ओ वर आपण फोकस केला की काय फरक पडतो, उ वर केला की काय होतं, म वर केला की आपल्या रोगाप्रमाणे ते मी व्हिडिओ केलेले, 3 व्हिडिओ तयार केलेत. ते व्हिडिओ तुम्ही लावून बघू शकता, पण त्याचं माहिती मी मात्र उद्याच्या सेशनमध्ये देणार आहे. तर हे ध्यानावर फोकस केले. आता हा झाला फेब्रुवारी महिना. मार्च महिन्यात मी तुम्हाला जसं जसं सगळे माहिती दिली आहे, मॅडम पण देतच आहेत, त्याप्रमाणे तुमचा एक पिरियड ठेवा की मी आता अ म्हणेल का उ म्हणू का म म्हणू, तिन्हीचे करून बघा ना. तिन्हीचे फायदे आपल्याला घेतले तर काय हरकत आहे. 4 स्टेजेस आपण बघितल्या, 4 स्टेजेसवर 4 स्टेज आपल्याला प्राप्त झाली पाहिजे, हे उद्दिष्ट आहे आपलं. लोक म्हणतात manifestation करायचं नाही, ध्यान म्हणजे manifestation नाही, ध्यान म्हणजे व्हिज्युअलायझेशन, हे असे जनरल बरेच लोक म्हणतात. पण आपला ऑब्जेक्टिव्ह सुवर्णमध्ये आहे. आपल्याला फक्त आध्यात्मिक नाही, आपल्याला ओव्हरऑल 11th dimension वर फोकस आहे आपला. आपल्याला फायनान्शियल उत्तमच पोझिशन पाहिजे. आपल्याला शारीरिक उत्तमच पाहिजे, मानसिक उत्तमच पाहिजे. आपल्याला आपलं सर्व हवं आहे. आपल्याला संसारात राहतोय आपण. जरी आता पृथ्वी बदलतीये, जरी आपल्याला कळतंय हे मायाजाळ आहे, ओके मायाजाळ आहे, तटस्थ राहायचंय, उघड्या डोळ्यांनी वावरायचंय, याचा अर्थ संसारिक काही करायचंय असं नाहीये. करायचंय पण विरक्तीने करायचंय. झालं तरी ठीक, नाही झालं तरी ठीक, जे काही आहे ऍक्सेप्टन्स मध्ये, असा आपला फोकस आहे. त्यामुळे आपण manifestation करतोयच. manifestation नुसतं शरीरावर नाही, तर आपण सगळ्या गोष्टींवर तुमच्याप्रमाणे संकल्प लिहायला सांगतो. प्रतिपदेला कोर्स सुरू होण्याच्या आधी संकल्प लिहायला सांगतो. तर अशी ही उद्दिष्ट आहे. आता मार्च महिन्यात आपण काही ऍड करणार आहे का? नाही, कारण ऑलरेडी 10 मेडिटेशन करून झाले. मार्च महिन्यात कोणाला तरी शेअर करायला सांगणार आहे, कोणी पण पुढे यावं. आणि एक रेग्युलर अल्टरनेट दिवस किंवा 2-4 दिवस हा ध्यान, 2-4 दिवस हा ध्यान, असं थोडंसं आपण मिक्स करणार आहे. नीता मॅडम थोडंसं घेतात ते आणि थोडंसं ध्यान काही पिरियडनी 2-3 दिवसांनी एक एक ध्यान आपण असं करूयात. तर ते कोणीतरी मदतीला पुढं यावं शेअरिंगला, तर त्याला मी ट्रेनिंग देईल कसं शेअर करायचं. तर हा मार्च महिन्यात असणार आहे आणि तुमचे ऑब्जेक्टिव्ह तुम्ही लिहायचे. तर हे मी सांगेलच. त्या त्या ऑब्जेक्टिव्हनुसार आता पिरियड ठेवा, 10 दिवसाचा, 15 दिवसाचा, महिन्याचा, आणि तसं करा. तर या ह्याचे पैसे भरणं सुरू झाले, कारण आता मी जाणार आहे विपश्यनेला. मी चालली विपश्यनेला आणि त्यामुळं मी मोबाईल नसणार आहे माझा, त्यामुळे मला सगळं 4 तारखेच्यात संपून जायचंय. आणि आपला 29 तारखेचा महिना आहे, त्यामुळे लवकर लॉन्च केल्या, लवकर पैसे झाली सुरुवात भरायला. तुम्ही पण भरून घ्या, शेवटी ठेवू नका, कारण अगदी सगळं मी वन मॅन शो आहे बघा. सगळी कामं मी करते संस्थेची. मला असं कुठेही दाखवून द्या की साधकांशी कम्युनिकेशन, लिंक तयार करणं, बाकी फायनान्शियल माझे मिस्टर पावत्या देतात तेवढं, बाकी कुठेही असं वन मॅन नाही आहे. आणि त्यामुळं माझ्या त्रासाचा तुम्हीही पण विचार करावा. केव्हाही पैसे भरायचे, केव्हाही टाकायचं असं न करता 125 रुपये तर फी आहे, त्याला काही एक तारीखच बघितली पाहिजे ना असं काही नाहीये. भरून टाका लगेच करायचं असेल तर. म्हणजे काय होतं, करायचं असेल तर एक 8 दिवस संकल्प पेरले ना, मनात घोळवलं ना, आता माझा हा संकल्प आहे, हा संकल्प आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओ युट्यूबवर टाकायला सुरुवात केली, त्याच्यातून संकल्प लिहा आणि पैसे भरून श्वास घेऊन ते संकल्प आठवून जर तुम्ही पैसे भरले, संकल्प आठवायचे, आधी लिहायचे किंवा आधी फी भरायची, मग लिहायचे, मग जॉईन करायचं 1 तारखेला आणि मग परिणाम बघायचे कुठल्याही कोर्सचे. तर हे सगळं करा. तर हे मार्चचा सुरुवात होतीये आपली Omkar dhyan साधनेने. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा कोर्स आहे उपनिषद सुरू करतोय. सुलक्षणा मॅडम उपनिषद घेणार आहेत. पहिला ईशवास्य उपनिषद घेणार आहे, दुसरा केन घेणार आहे, त्याच्या पुढे मी पण घेणार आहे. तर इतकं आपलं लिंकिंग आहे बघा. मी ज्या वेळेला गेले कन्याकुमारीला त्यावेळेला तिथून अरविंदाश्रमातून जी पुस्तकं आणली त्यात हे ईशवास्योपनिषद आणलंय आणि वेदरहस्य आणलंय. आणि इतकं मला आता अट्रॅक्शन सुरू झालं, वेद वाचावेत, हे वाचावेत. आणि काही पुस्तकं आणलीत तिथून, एकनाथजींचं चरित्र आणले की ज्यांच्यामुळं ते कन्याकुमारीचं हे बांधलं गेलं, मेमोरियल, रॉक मेमोरियल. तर तिथे मला नुसतं कळलं नागपूरचे एकनाथजी आहेत, मग त्यांचं पुस्तक द्या म्हटलं मला. पुस्तक इतकं सुंदर आहे, वाचलं नाही अजून पण चाळलंय. तर ते पुस्तकं वाचनाला मी घेणार आहे विवेकानंदांशी रिलेटेड एप्रिल महिन्यात, नवीन वर्षात नवीन उपक्रम सुरू होणार आहेत. तर हे उपनिषदावरही आपण भर देणार आहे, कारण आपण जी चर्चा करतोय सध्या पृथ्वीवर जे बदल होत आहेत, आपलं परिवर्तन होत आहे, आपल्या चेतनेचं परिवर्तन होतं, हे सगळं आपण खूप डिटेलमध्ये चर्चा करतोय. पण लोक वेड्यात काढतात, खूप लोक ऍक्सेप्ट करत नाहीयेत, खूप लोक मला वाटेल तसे बोलतायत आणि ऐकून घ्यावं लागतंय. खूप लोक ढोंकून बघत नाहीत. vihangam च्या मेंबर कम्युनिटी ग्रुपवर एवढं काही टाकतो आपण, ढुंकून येत नाहीत ऐकायला, ढुंकून वाचत नाही, वाचलं तरी त्यांना ऍक्सेप्टन्स नाहीये. त्यांच्यासाठी आपण मात्र खूप करतोय. vihangam कम्युनिटीच्या सगळ्या मेंबरसाठी आपण खूप करतोय. बघा फक्त 34च लोक आलेत आणि वाचन सुद्धा कळत नाही त्यांना. आता लिहिलं होतं की मेंबरशिप नंबर लिहा, त्याच्या आधीच जॉईनिंग रिक्वेस्ट काहींच्या येतात. तर वाचन करणंही आकलन नाही, खूप असं अनभिज्ञता आहे. तर किती लोकांना आज वाटलं की फ्री वेबसाईटवरचे तरी कोर्स करायचे, मग कशाला त्या ग्रुपला राहून पडायचं, तिथे ग्रुपला कनेक्टेड राहायचं, सोडून जावेत ना अशांनी ग्रुप, इंटरेस्टच नाही तर. तर हे एक लक्षात घ्या तुम्ही. तर हे जे आहे ते आता उपनिषदात सगळंच लिहिलेलं आहे. आता चेतनेचं जे काही बदल आहेत आपण भाग 3 बघणार आहोत, तो सगळा अरविंदांनी आधीच लिहून ठेवलेला आहे. ते पण पुस्तक मी घेणार आहे, खूप सुंदर पुस्तक आहे. त्याच्यात चेतनेचा सगळा वेगळा भाग आहे. केवढ्या आधी त्यांनी लिहून ठेवले बघा ना, की मानवाचं परिवर्तन, मानव ते महामानव. आणि ज्या वेळेला मला पिरॅमिडच्या या भूमिपूजनाला संदेश आला पहाटे ध्यानात, उद्या येणारे मानव महामानव आहेत पिरॅमिडला, माहिती मला तो शब्द सुद्धा माहिती नव्हता महामानव, पण माझ्या ध्यानात आला उद्या येणारे महामानव आहेत, त्यांच्यातर्फे आम्ही ऊर्जा आणतोय, सप्तऋषींची ऊर्जा येतेय उद्या येणाऱ्या त्या लोकांना मी सांगितलं त्यावेळेला माझ्या अनुभव कथनात 3 वाजताचं ध्यान झालेलं, खडाखडा पिरॅमिडचं डिझाईन आलेलं आहे, अजून ते माईकच्या बॉक्सवर ठेवलेलं आहे एक आठवण म्हणून.
आणि उद्या महामानव येतात आणि महामानव कुठं ऐकलं होतं किंवा माहिती नव्हता शब्द मला. आणि ज्या वेळेला अरविंद आश्रमात पुस्तकं, केवढी मोठी लायब्ररी आहे अरविंद आश्रमाची, फक्त 4 का 5 पुस्तकं आणली भरकन. तुम्हाला अमेझिंग वाटेल कसं असतं. श्वास घेतला, या पद्धती शिकून घ्या शिवसर्वोदय शास्त्राच्या. श्वास घेतला, मला योग्य ती पुस्तकं माझ्या हातात येईल. श्वास घेतला आणि गेले एक एक रॅक बरोबर. आणि मराठी लँग्वेजचं वेगळं होतं आणि हिंदी, बाकी कुठल्या लँग्वेज, आपण प्रत्येक लँग्वेज वाईज कबड होते. श्वास घेऊन 2च कबडकडं मला जावं लागलं आणि त्यातनं काढलं आणि बरोबर ही पुस्तकं निघाली, ईशोपनिषद. आणि हेच मॅडम कशा म्हणतात, सुलक्षणा मॅडम, मॅडम पहिल्यांदा ईशोपनिषदच घेऊ. म्हणजे किती लिंक आहोत बघा ना आपण. म्हणजे ते मी आणलं काय, सगळ्या उपनिषदामध्ये फक्त हे आणलं आणि वेदरहस्य आणलं. आणि ज्या वेळेला मला अशी इच्छा झाली की सुलक्षणा मॅडमना काहीतरी आठवत नाही आता, मॅडम सांगतील, तर ते बरोबर त्यावेळेलाच मॅडमना असं झालं की आता आपण उपनिषद घ्यावे. आणि मी फोन केला मॅडमना की मॅडमनी लगेच सांगून टाकलं की उपनिषद घेऊ. मग कुठलं उपनिषद पहिल्यांदा घेता? मॅडमकडनं हेच आलं. आणि मग मी बघितलं, मग कुठलं आणलं आपण, तर हेच आणलं. इतकं लिंक आहोत आपण. म्हणजे इंड्युस्ड होतं एकमेकांच्या मनामध्ये, एकमेकांच्या इच्छा इंड्यूस होतात, पूर्ण होतात. आणि एवढ्या 2 आठवड्यात खूप भरभर इंड्युस्ड माझं पटपट जास्त पहिल्यापेक्षा व्हायला लागलेलं आहे, कारण ऊर्जा अमेझिंग येते. मी तुम्हाला सांगितलं 22 फेब्रुवारीपर्यंत अमेझिंग ऊर्जा येते. त्यामुळे ध्यानात आलं की लगेच मॅडमने सांगितलं, लगेच फ्लायर केलं. मॅडमनी हेच सांगितलं उपनिषद नंतर केनं घेऊ म्हटल्या. आणि ह्या उपनिषदामध्ये सुद्धा खूप सुंदर माहिती आहे, मॅडमना पण ही आवडतीये. तर हे सर्व आपण जे बोलतोय ना ते उपनिषदामध्ये लिहिलेलं आहे. उपनिषद म्हणजे वेदांचं शॉर्ट फॉर्म आहे. वेदांचा अंत, वेदांत शेवटचं आपण सारांश म्हणतो ते उपनिषदात थोडक्यात म्हणलेलं आहे. आणि उपनिषदाचा अर्थ सुद्धा असा होतो की गोळा एकत्र करून ऐकणं, म्हणजे एकाने सांगणं, एकाने दुसऱ्या गोळा बैठकीत सगळ्यांनी ऐकणं, असा तो अर्थ आहे. हे जे आहे ना शंकराचार्यांचं, तसंच अर्थ आहे. त्यामुळं मॅडमनी ते सुरू केलेलं आहे. आणि ह्याच्यातून आपण जे बडबड करतोय त्याला एक खूप पौराणिक किंवा आपल्या धर्मानुसार सगळा आधार मिळणार आहे, सगळं म्हटलेलं आहे जे काही आपण बडबड करतो. मला आश्चर्य वाटलं, मी कधी उपनिषद वाचली नाही, हे ज्ञान कुठून आलं मला. लक्षात घ्या, इतकं अमेझिंग आहे ते. आणि असेल कधी मागच्या जन्मी केला असेल अभ्यास, माहिती नाही, किंवा आपोआप ध्यानाने येतच ना, ध्यानाने नॉलेज मर्ज होतच, तसंच आहे ते. आणि आज मॅडम ईशोपनिषद म्हटल्यावर उठून गेले, बघितलं, पुस्तक आणलं आणि चाळायला लागले, तर अरे आपण जे बोलतो तेच आहे सगळं. हे आपला बेसच आहे त्याच्यात. कठीण आहे, डिटेल आहे, त्याचे गर्भित अर्थ खूप आहेत, म्हणून हे कळणं आपल्याला गरजेचं आहे, म्हणून हे घेतलेलं आहे. आणि एकामागोमाग एक एक आपण घेणार आहोत. तर मॅडम हे घेत आहेत मार्चमध्ये, एप्रिल महिन्यात दुसरा कोर्स आहे ते पण सांगते. तर हे जरूर सगळ्यांनी फ्री ठेवलेलं आहे. मॅडमने पैसे देऊन शिकल्यात का काय मी नाही विचारलेलं, पण आपल्याला तरी फ्री देत आहेत मॅडम, तर धन्यवाद मॅडमचे खूप. आणि आपण सगळ्यांनी हा फायदा घ्यायचा आहे. तर हे वेळ मात्र लक्षात घ्या, 5:15 ते 6 ठेवलेले संध्याकाळी, खास निवांत वेळेमध्ये गृहिणी असतात त्यावेळेत ठेवलेले, कारण मॅडमनीच सगळी वेळ वगैरे सगळं ठरवलेलं आहे. तर सगळे आणि हिंदीमध्ये, कारण पुस्तक हे जे आहे ते गीता प्रेसचं, गोरखनाथ प्रेसचं घेतलंय, गोरखपूरचं, तर त्यामुळे ते हिंदीत आहे, त्यामुळे हिंदीतच घेणार आहेत, पण मराठीत सांगतील मॅडम त्याचा अर्थ वगैरे. तर हे दोन झाले आपले कोर्स. आणि तिसरा हा मी घेणार आहे मार्चमध्ये. माझं विपश्यना झाल्यानंतर मी जेव्हा येईल त्यावेळेला मी हा कोर्स घेणार आहे. तर हा बरेच दिवस पेंडिंग पडला होता, त्याचा स्प्लिटअप केला, जे काही सगळं 21 दिवसाच्या कोर्समध्ये घ्यायचं होतं तो एक आधी घेतला, चला मुक्त होऊयात. आणि आता थोडा उरलेला महत्वाचा डिटेल भाग, चला मानवी चेतनेच्या पलीकडे असं नाव दिलेलं आहे शॉर्टमध्ये, पण आपल्या आयुष्य बदलाचं भाग ते नाही. तर याच्यामध्ये बघा गॅलेक्सी व त्यासाठी आपली तयारी. आता हे आपण झालेले डिस्कस करून, पण ते नाही घेणार आहे, वेगळं घेणार आहे. इथून पुढचं काय काय आहे, कारण बरेच बदल होतात. जसं आपण पृथ्वीचं पोलर चेंजिंग बघितलं, तसं आपण आता सूर्याचे सुद्धा पोल्स बदलतायत, सूर्याचे सुद्धा पोल बदलतायत. दर 11 वर्षांनी ते होतं, पण या वर्षी 11 वर्षांचा चेंज खूप होणार आहे. मागच्या 11 वर्षात काय काय झालं ते सगळे प्रूफ आहेत, यावेळेचा खूप जास्त आहे. तर हे ऍडिशनल घेणार आहे अजून काही. आणि आध्यात्मिक उत्क्रांती म्हणजे आता ह्या चेतनेच्या दृष्टिकोनातून बघायचे आणि dimensions आपल्याला डिस्कस करायचेत यावेळेला, कारण आता खरी आपली इच्छा आपल्याला रेडी ठेवायची की फिफ्थ डायमेन्शन मध्ये मला जायचंय का सिक्स्थ मध्ये जायचंय, सेवन्थ मध्ये जायचंय, 8, 8, 9, 12 पर्यंत ओपन झालेत आता. तुम्हाला माहिती नाही, ग्रिड्स तयार झाल्या 12व्या डायमेन्शन पर्यंत, ग्रिडच्या ग्रिड तयार केल्यात. मी जसं क्रिस्टल ग्रिड सांगितल्यात ना, तशा अवकाशात 12 डायमेन्शन पर्यंत आपल्याला आत्ता जाण्यासाठी ग्रिड रेडी आहेत. बरेचसे लोक जाऊन पोहोचलेत, वेटिंग लागलेलं आहे. मी जसं म्हणते मी ऑलरेडी फिफ्थ डायमेन्शन मध्ये आहे, तर तसे लोक 12 डायमेन्शन पर्यंत पोहोचलेले आहेत. वेटिंग लिस्ट आहे. आपली चेतना वाढली की आपण आता हायर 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 डायमेन्शनला जाणार आहोत. तर 12व्यापर्यंत रेडी झालेले आपल्याला. आणि पृथ्वी ज्या वेळेला फिफ्थ मध्ये जाईल त्यावेळेला जवळजवळ बऱ्याच जणांची सिक्स्थ डायमेन्शन पर्यंत तयारी पाहिजे.
नाही तर इथल्याच चेतनेमध्ये आणणं. आपल्याला कुठे जायचं नाहीये, फिजिकली नाही जायचंय. आत्ता इथे माझ्या रूममध्ये सुद्धा फिफ्थ डायमेन्शन आहे, फोर्थ आहे, सिक्स्थ आहे, सेवन्थ आहे, ट्वेल्थ आहे. इथेच आहे सगळं, फक्त दिसत नाहीये, दिसत नाहीये. जसं प्राणींचं आकलन नाही, मेंदू नाही, विचार करू शकत नाही, तसं आपल्याला काय दिसतंय? आपल्याला टाइम दिसतोय, 7 वाजले, 9 वाजले, 10 वाजले. चौथ्या डायमेन्शनला टाइम थोडा कमी होईल, 5ला तर नसणारच आहे टाइम. मग भूतकाळ, प्रेझेंट काळ, भविष्यकाळ एकच. कारण टाइम सुद्धा मॅट्रिक्स आहे ना, टाइम बिम सगळं काही नसतं. जसं आपण बसमध्ये बसलो, झाडं पळताना मागं दिसतात, ऍक्च्युली आपण पुढे चाललेलो असतो. मागं झाडं पळतायत का? नाही. पुढं पळतायत का? नाही. तसंच आहे टाइम आणि स्पेस. आणि आत्ता आपल्या अफर्मेशन्स या लेवलच्या पाहिजेत, या लेवलच्या पाहिजेत. मी टाइम स्पेसच्या बाहेर आली आहे, म्हणून मग हे आपल्याला डिटेल चेतनेचं स्तर आणि आयाम हे डिस्कस करायचे. 12 डायमेन्शन पर्यंत तयारी झालेली आहे आपल्याला. आत्ता 12 डायमेन्शन मध्ये आपण पोहोचू शकतो चेतना वाढवली की. म्हणून हे डिस्कस करायचे. म्हणजे मला कुठल्या डायमेन्शन मध्ये जायचे ही इच्छा तयार ठेवायची आहे. मानवाच्या चेतने पलीकडील सुपर चेतना म्हणजे आता मानव राहायचंय का? मानव नाही राहणार आता आपण. लक्षात घ्या, ज्याला कोणाला हवंय ना हे शरीर, हे पृथ्वीवरचं जीवन, तो ट्रान्स ह्युमन बिंग म्हणून जगणार आहे, मानव नाही. मशीन मानव म्हणून जगणार आहे तो. मानव संपला आता. मानवाचं संपूर्ण ह्युमॅनिटी चेंज होती. मानव राहणार नाही आता, तो मशीन मानव राहणार आहे. मग तुम्हाला मशीन मानव राहायचंय का? तुम्हाला पाचव्या आयामात राहायचं का? पाचव्या आयामात काय आहे? शरीर नसणार आहे. 1000 वर्ष, 10,000 वर्ष शरीर असणार, आपण जगू शकणार आहे, याचा अर्थ लक्षात घ्या. म्हणजे शरीर नाही, म्हणजे ती चेतना, म्हणजे परत तिथे परिवर्तन. या गोष्टी लक्षात घ्या. पाचव्या आयामात पृथ्वी जाते म्हणजे आपल्याला हे शरीर नाही राहणार आहे. ते सगळं मी तुम्हाला सांगेल व्हिज्युअलायझेशनसाठी. तर ते आहे सगळं. आपली मुक्त इच्छा कोणती व कशी ठरवायची, मग कशी ठरवणार आहात? प्रत्येकाची वेगळी आहे. मी तुम्हाला भरलं, खूप बंबार्डिंग केलं तरी तुम्हाला ते ऍक्सेप्ट होणार नाही. तुमचा सोल ऍक्सेप्ट करून देणार नाहीये. कारण बरेच जण म्हणतात आम्हाला इथेच राहायचं. घरातले तुम्हाला विचारून बघा, घरातले म्हणतील जाऊ दे ग, काय व्हायचं ते होऊ दे. तसंच आहे इथे, आजूबाजूला तसंच आहे. आपलं कोणी, आपण कोणाला फोर्स पण करू नये. आपण फक्त सांगायचं, संपलं. त्यांचं त्यांचा ठरलेलं आहे, कॉन्शियसनेस ठरलाय, इच्छा ठरली, नॉलेज देणं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं फोर्स नाही. तर आपली इच्छा आपल्या सोलला 10 वेळा विचारायची आहे आणि मग ठरवायची आहे. तर हे आपण आता रेडी ठेवायचंय. मागच्या वेळेला पण आपण बघितलं, पण थोडक्यात माहिती दिली आहे. आता हायर डेप्थ मध्ये माहिती बघायची.
आपली मुक्त इच्छा अस्तित्वात कशी आणायची. चला एकदा इच्छा तयार झाली, मग कसं कसं काय काय करायचं, हायर लेवलचं बघायचंय. उच्च स्तरावरील चेतनेमध्ये कसं विकसित व्हावं, हे सुद्धा वेगळे टेक्निक्स, हायर टेक्निक्स बघायचे, तर जे झालेले नाहीत ते. आणि चेतना विकासासाठी रहस्यमयी तंत्रे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारे ध्यान तर असणारच आहे, पण बाकीचे टेक्निक, जसं आपण आयुष्य बदलाच्या कोर्समध्ये हृदय मेडिटेशन शिकलो, व्हिज्युअलायझेशन शिकलो, तसं याच्यामध्ये सुद्धा हायर टेक्निक्स आपण बघणार आहोत. तर हे असं मार्च महिन्याचा अजेंडा आहे. इथे तारीख घातलेली नाहीये, पण तारीख तुम्हाला दिली आहे, ह्याच्यात तारीख राहिलेली आहे. तारीख तुम्हाला साधारण मला वाटतं 26 मार्च ते 31 मार्च आहे. तर हा 26 मार्च ते 31 मार्च असणार आहे. तर कुठनं तरी वेगळं फ्लायर घेतलंय मी, बहुतेक ग्रुपवर टाकलेल्या फ्लायरमध्ये डेट असेल बघा. तर 26 मार्च ते 31 मार्च 8 दिवस आहेत. तर हे मार्चमध्ये. आणि एप्रिलमध्ये काय करणार आहोत, तर एप्रिलमध्ये मॅडमनी घेतलं तर केन उपनिषद घेतील, किंवा मी पुस्तक विश्लेषणाचं घेणार आहे. मी तुम्हाला तारीख दिलेली आहे, मला ते फ्लायर होईल आता उद्या परवा होईल, ते फ्लायर करणार आहे मी लगेच. तर एप्रिल महिन्यात आपलं vihangam चं नवीन वर्ष सुरू होतंय. तर काय करायचंय, vihangam कम्युनिटी ग्रुप आणि vihangam जिल्हा ग्रुप सोडून आणि वेबसाईट कोर्सेस सोडून, कारण वेबसाईट कोर्सेस जे आहेत तिथे अवांतर नॉलेज जसं जसं येईल तसं तसं देतच राहणार आहे. जसं व्हिज्युअलायझेशन, हृदय मेडिटेशन भाग 1 आहे, त्याच्या रिलेटेड काय आलं तर तिथे टाकणार, पिरॅमिड काय असं, किंवा मला जे हायर नॉलेज येतं ते मी या 2-3 ग्रुपवर सतत टाकत असते. चक्राध्यान, वेबसाईट कोर्स भाग 1, भाग 2, हे 3 तर आहेतच. देवी ध्यानवर टाकत होत असते मी. हे चारही कोर्सवर मी हायर माहिती टाकतच असते. आता क्रिस्टलवर क्रिस्टल रिलेटेड हायर माहिती मी वेबसाईटच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकतच राहणार आहे. तर हे 5 वेबसाईट कोर्सेसचे ग्रुप सोडायचे नाहीत, पण बाकी सगळे क्विट करायचे. केव्हा? एप्रिलमध्ये. आता क्विट करू नका, अजून थांबा थोडंसं, अजून एक हे करा, कारण सगळ्या या व्हॉट्सअप ग्रुपचं मी एक हे घेईल, काय म्हणतात त्याला, PDF घेईल आणि ती स्टोअर करेल आणि मग मी सुद्धा सगळे ग्रुप उडवणार आहेत. त्यामुळे काढून टाकलं तर वाईट वाटून घेऊ नका. आधी तुम्हीच एप्रिलमध्ये मी सांगितलं की लगेचच तुम्ही क्विट व्हा, सगळ्या ग्रुपमधनं क्विट व्हा. आत्ता सांगितले वेबसाईट कोर्स सोडायचे, जिल्हा ग्रुप सोडायचे आणि कम्युनिटी ग्रुप सोडून बाकीचे सगळे ग्रुप आपण झिरो करणार आहोत. म्हणजे नवीन वर्षामध्ये नवीन कोर्स लॉन्च होणार आहेत, लक्षात घ्या, आणि वेगळ्या प्रकारचे होणार आहेत. पुस्तकं वाचन सुद्धा वेगळी असणार आहेत. पहिलं एप्रिलमध्ये मी पुस्तक वाचनाचा जो कार्यक्रम सुरू करणार आहे तो विवेकानंदांच्या रिलेटेड मी पुस्तक वाचन सुरू करणार आहे. ते के आणि अरविंद आश्रम तिकडे जाऊन जे आलेलं आहे ते.
तर त्याबरोबर सुलक्षणा मॅडम घेणार असतील तर केनोपनिषद घेतील. आणि तुमच्यापैकी कोणी येऊ शकतं वेदांतवर बोलायला, वेदावरच्या पुस्तकांशी, उपनिषदाच्या तुम्ही पण येऊ शकता किंवा तुम्ही वेगळं काही घेऊ शकता आपल्याला इंटरेस्टिंग असं, तुम्ही स्वतःहून सजेस्ट करू शकता. तर आता कोणाला काही बोलायचं असेल तर बोला, नाही तर माझं बोलून झालेलं आहे. तर कोणाला काही शंका असेल तर मी तुम्हाला हे देते. बघा, म्हणजे आता मीटिंग चालू राहिलेली आहे, याचा अर्थ काय केलं वेबसाईटनी बघितलं, किती हुशार आहे वेबसाईट. क्रिस्टल कोर्सवर कोणीही लर्नर नाहीयेत म्हणून मला मीटिंग क्विट केला, 2 वेळा बाहेर टाकलं मीटिंगनी. एवढं वेबसाईटला कळतंय, लर्नर नाही तर कुठली मीटिंग येते ही, कळलं? <laughs> आणि अजून एक तुम्हाला सांगायचं की जे मला खूप सुंदर वाटलं कोर्स, आता जो क्रिस्टल कोर्स मला अमृता मॅडम म्हणत होत्या टाका टाका, आणि ज्यावेळेला मेंबरशिप ओपन केली त्याला लगेच मॅडमचा मेसेज आला, मॅडम क्रिस्टल कोर्स टाका ना वेबसाईटवर. खरं वेबसाईट कोर्स टाकायला 2 दिवस जातात, व्हिडिओ त्याच फॉर्मॅटमध्ये लागतात, अपलोडिंगला वेळ लागतो व्हिडिओला, त्याचं ते सगळं डिझाईन करावं लागतं, तर हे सगळं करावं लागतं. आणि अजूनही मला फीडबॅक बिडबॅक हे करायला वेळच नसतो, रिव्ह्यू करायला वेळच नसतो. तर जे जे तुम्ही आहात तिथे काय दिसतंय ते करा. आलेले हे बघा, आता हे सगळं फ्लायर करावं, हे टाकावं लागतं, किंवा आता लँडिंग इन्फॉर्मेशन हे सगळी करावी लागते. आज पण 2-3 तास गेले, लँडिंग इन्फॉर्मेशन सगळं टाकावं लागतं हे. आणि मी पण नवीन आहे त्यामुळे मला अजून पटपट. आता हे तुम्ही मला एक तुम्हाला सांगायचं आहे उदाहरण, हे अबाउट the course मी टाकत होते, चॅप्टर टाकत होते, हे केलं आज सगळं एकत्र तयार. तर ह्याच्यामध्ये तुमचे जे काही ऑर्नामेंट्स आहेत ते करू शकता, पिरॅमिड हे सुद्धा ट्रीज असतात, वेगवेगळं असतं. तर हे मी करत असताना लगेच मला सुरू झाला कोर्स मी करायला की मला लगेच एआयनी विचारलं. एआयचं बघा कसं सुरू झालं, एआयनी लगेच विचारलं, तुम्हाला कोर्स तुमचा तुमचा टाकायचा आहे का एआयनी लॉन्च करायचं आहे किंवा एआयची माहिती, एआयचं इंटेलिजन्स घ्यायचं आहे. मी लगेच म्हटलं करून घेऊ, म्हणून मी एआय इंटेलिजन्स क्लिक केलं. तर तुम्हाला सांगते within a minute मी नुसतं नाव टाकलं होतं क्रिस्टल कोर्स हे, तर विदिन अ मिनिट हे सगळं डिटेल म्हणजे चॅप्टर, चॅप्टरचे उपचॅप्टर, चॅप्टर सगळं त्यांनी मला सजेस्ट केलं. मी एवढी म्हणजे मला हे सगळं माहिती होतं, पण तरी नुसतं नाव टाकलं तर सगळे डिटेल्स दिले मला, सब चॅप्टर केले, एखाद्या पुस्तकाची इंडेक्स असते तेवढी सुंदर इथे वेगळे वेगळे हे घालून तयार करून दिलं. मी ओके केलं आणि मग सांगितलं की किती एआयनी फास्ट झालं बघा.
पण मग नंतर व्हिडिओ टाका म्हणायला लागले ते. म्हणजे मी माझे व्हिडिओ टाकल्यावर कुठे ते चॅप्टर, सब चॅप्टर्स आणि व्हिडिओ मॅच नाही झाले. मला लगेच व्हिडिओ सगळे संपले आणि कोर्स पब्लिश केला, तर पब्लिश झाला नाही. लगेच तिथे मेसेज झळकला, याचे व्हिडिओ कुठे आहेत? आणि मग मात्र खूप हसायला आलं, की बघा की ते चेक पण केलं, की त्याने काय चॅप्टर, सब चॅप्टर सजेस्ट केले आणि मी कुठले व्हिडिओ टाकलेत. शेवटी ते सगळं डिलीट केलं आणि व्हिडिओ अपलोड केले आणि व्हिडिओचे टायटल्स घेतले गेले मग. तर इतकं आहे एआयचं आता आणि हा एआय आपल्याला सगळा ह्युमन बीइंगला कंट्रोल केलेला आहे. लक्षात घ्या. म्हणजे आपल्या डोक्यात ऑलरेडी कंट्रोल घातलेले आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सने, की काय आपण बघतो आपल्या मोबाईलवर लगेच जाहिराती येतात, लगेच हे होतं. तर हे सगळं आहेच आहे. म्हणजे हा तुम्ही जर बघितलं तर आता आपलं आधार कार्ड नवीन करायला सांगितलंय. तिथे आपले डोळ्यांचे हे घातलेत. काहीच आपण राहणार नाही. का करतायत ते सगळे बदल?